माझे नाव त्रिशा सूरज साळुंखे. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मी एक शाळेला पुस्तक देत आहे.
जागतिक पुस्तक दिन. अलीकडच्या काळामध्ये मुलं मोबाईलमध्ये हरवत चाललेली आहेत आणि वाचन संस्कृती कुठं तर कमी होत चाललेली आहे, हा सातत्यानं आपण हे ऐकत आलेलो आहोत. आणि म्हणून मुलांना मोबाईलच्या दुनियेतून बाजूला काढून पुस्तकांच्या बरोबर मैत्री वाढवण्यासाठी, पुस्तकांचं प्रेम वाढवण्यासाठी, वाचन संस्कृती जोपासण्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये आज एक एक पुस्तक शाळेसाठी असा उपक्रम आयोजित केला. पालकांनी, मुलांनी याचं खूप चांगल्या पद्धतीनं उपक्रमाचं स्वागत केलं. पालकांना देखील हे अपेक्षित आहे की आपली मुलं मोबाईलमध्ये गुरफटलेली आहेत, त्यातून बाजूला येतील आणि वाचन संस्कृतीकडे वळली जातील. आणि म्हणून आज आमचा जो उपक्रम आहे एक पुस्तक शाळेसाठी, आमच्या तीनशे पालकांनी भरभरून पुस्तकं दिलेली आहेत. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रत्येक मुलाला किमान पाच पुस्तकं सुट्टीत वाचण्यासाठी आम्ही देणार आहोत. आणि अतिशय चांगली गोष्टींची पुस्तकं आहेत, समाजसुधारकांची पुस्तकं आहेत. या उपक्रमामुळे मुलांना पुन्हा एकदा वाचनाची संस्कृती निर्माण होईल, वाचनाची आवड निर्माण होईल आणि त्या दृष्टीनं आजचा उपक्रम आहे हा खूप चांगला आहे, एक पुस्तक शाळेसाठी.
माझे नाव अंश केतन सोनकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव रा ब काळे जीवन शिक्षण मंदिर सातारा. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज शाळे आज पुस्तक दिन आहे म्हणून मी शाळेला एक पुस्तक भेट देत आहे.
ना. बेडूक झाला राजा. एक एक मोठा तलाव होता. त्या तलावात मासे, बेडूक, मगर असे अनेक जलचर राहत असत. ते गुण्यागोविंदाने राहत असत. कुणाशीही भांडत नसत. सर्वजण आपापली कामे नीट करीत असत. असे मजेत एके दिवशी दिवस चाललेले होते. एकदा बे बेड बेडकाला वाटले, आपण सरोवराचा राजा हो होऊन इतरांना आनंद करायला लावा लावावे. परंतु विचार आणि आचार यात फरक असणारा असणारच. राजा होणे ही काही सोपी बाब नसते हे न कळून बेडूक सकाळ सायंकाळ तोच विचार करू लागला. आपण राजा झालो आहोत आणि तर सर्वजण आपल्याला सलाम करीत आहेत असे स्वप्न तो उशार उरा उराशी बाळगून वा वागू लागला. तो त्याचे वाग तसे वागू लागला. इतरांना मज्जा वाटू लागली, परंतु कुणी बोलले नाही.
संस्कृती प्रवीण मुळे. मी आज लोटे बाबा कविता बोलणार आहे. लोटे बाबा लोटे बाबा झोपता किती? आठ तास दिवसा, आठ तास रात्री. लोटे बाबा लोटे बाबा खाता काय तरी? पाच लिटर दुधासंगे दहा किलो पुरी. लोटे बाबा लोटे बाबा काय करता काम? काम शब्द ऐकताच येतो मला घाम.
माझं नाव वेदिका विपुल कुलकर्णी. माझी मुलगी रा.ब. काळे जीवन शिक्षण मंदिर सातारा इथे इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिन या निमित्ताने शाळेचे मुख्याध्यापक कोळेकर सर यांनी एक छान संकल्पना राबवली की एक पुस्तक प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणावे. तीनशे विद्यार्थी तर तीनशे पुस्तकं जमा होती, कोणी दोन्हीही देऊ शकतो. आणि आमच्या मुलांना मुलांनी आणि आम्ही सर्वांनी यात छान सहभाग घेतला आणि मुलं पण खूप खुश होती आणि आम्हाला पण आनंद वाटला की आजच्या मोबाईलच्या युगामध्ये एक पुस्तक वाचणं हे किती गरजेचं आहे आणि ह्या संकल्पनेतून ते येईल ह्याच्यामध्ये, तर खूप आम्ही आनंदी आहोत त्या बाबतीत.